नमस्कार मैत्रिणींनो, मी प्रिया. आज मी तुम्हाला सौ ललिता देशपांडे यांचा एक अनुभव सांगणार आहे, जो संजीवनी स्वामी कृपेची भाग दुसरा, लेखक श्री नारायण भाटे यांच्या पुस्तकातील आहे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरवतो असे बाळा त्यांचा. ह्यातला प्रसंग पहिला म्हणजे माझा मुल मुलगा धीरज हा एक ते दीड वर्षाचा असताना आम्ही केजला गेलो होतो व तो माझ्या सासूबाईंजवळ झोपलेला होता. आमचं घर तसंच जुनं होतं त्यावेळी. अर्ध्या रात्री सासूबाईंना कोणीतरी उठून जागं केलं आणि उठ म्हणून सांगितलं. त्यांनी झोपलेला धीरजला घेतला आणि दुसरीकडे जाऊन झोपल्या आणि क्षणाचाही विलंब न करता त्या ज्या खणात झोपल्या होत्या तो खण पूर्णपणे खाली आला. माती लाकूड यांचा ढीग झाला. एक क्षणाचाही उशीर झाला असता तर दोघांचेही काय झाले असते. हे दोघे झोपले होते तेथे स्वामींचा फोटो होता. या सर्व पडझडीत तो मात्र व्यवस्थित होता. आता तुम्हीच सांगा, ही हलवून जागा करणारी व्यक्ती कोण असेल? आता प्रसंग दुसरा. माझे पती मुंबईला कार्यरत होते. दर शनिवारी ते पुण्याला यायचे आणि सोमवारी सकाळी परत जायचे. जुलै महिना होता, पाऊस पडत होता. हे मुंबईहून निघाले. रेल्वेत चढताना कसा कोण जाणे यांचा पाय निसटला आणि ते रेल्वे प्लॅटफॉर्म प्लॅटफॉर्मच्या बाजूला पडले. डब्यातले सर्व लोक मेला मेला म्हणून जोरात ओरडले. प्लॅटफॉर्मची भिंत आणि रेल्वे रूळ याच्यामध्ये अंतर किती असेल ते सर्वांनाच माहिती आहे. हे म्हणाले, क्षणभर सगळं संपलं याची जाणीव झाली. दुसऱ्या क्षणाला जाणवलं की कोणीतरी मला भिंतीला टेकून कुशीवर झोपवते आणि मी सुरक्षित आहे. रेल्वे बाजूने निघून गेली. ह्यांची बॅग पूर्ण तुटली होती, पण यांना थोडेसे खरचटल्याशिवाय काहीही झाले नव्हते. याही ठिकाणी यांना भिं भिंतीच्या कडेला झोपवून ठे संरक्षण देणारी शक्ती कोण असेल? आता प्रसंग तिसरा. माझ्या सासूबाईंना दोन हजार साली हार्ट अटॅक आला. नशिबाने त्या पुण्यात होत्या. रात्री दोन वाजता त्यांच्या घराजवळच्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केले. आठ नऊ दिवसात त्यांची प्र प्रकृती सुधारली. त्यांना घरी आणले. मध्ये पंधरा दिवस चांगले गेले व एक रात्री त्यांना परत जोराचा अटॅक आला. परत त्याच हॉस्पिटलमध्ये त्यांना ॲडमिट केले, पण काही महत्त्वाच्या सुविधा तेथे नसल्यामुळे त्यांना संजीवन हॉस्पिटलला हलवावे लागले. संजीवन हॉस्पिटल त्यांना नेताना त्या तिथे जाईपर्यंत कसं असतील का अशी अशुभ शंका आली. मी व माझी धाकटी नणंद दोघेही जण जणी ॲम्ब्युलन्समध्ये ऑक्सिजन सिलेंडर घेऊन, एक वॉर्ड बॉय आणि सलाईनची बाटली आणि सासूबाईंचा हात धरून मी, नणंद खूप दा घाबरून थरथरत होतो. रात्रीची वेळ, अंधार आणि त्यांचा श्वास कधी थांबेल हे सांगता येत नव्हते, अशी परिस्थिती. बाप रे, भयानक प्रसंग.
एकदाचे संजीवन हॉस्पिटल आले. त्यांना I C यूमध्ये ॲडमिट केले आणि श्वास थांबेल अशा परिस्थितीत त्यांना भडभडून उलटी झाली. रात्र कशीबशी टळली. सकाळी डॉक्टरांनी सांगितले, तुमच्या नातेवाईकांना कोणाला बोलवायचं तर बोलून घ्या. आम्ही काय समजायचं ते समजलो होतो. सगळ्यांना फोन केले, सगळे लोक जमले आणि शेवटच्या घटका मोजणाऱ्या माझ्या सासूबाई उठून बसल्या. या आजार आजारपणानंतर त्यांनी खूप प्रवास केला, खूप कामही केलं. डॉक्टरांनी सांगितले की त्यांचा हृदयाचा तीस टक्के भाग काम करतोय, तरी त्या ॲक्टिव्ह आहेत. त्यांच्या आजारपणात माझे सासरे सतत माळ घेऊन स्वामींचा जप करीत असत. एरवी ते नेहमी जप, पोथी वाचन करतातच. ॲम्ब्युलन्समध्ये मी आणि माझी नणंद आम्ही दोघेही स्वामी जप करत होतो. आता येथेही तुम्हीच सांगा वाचक हो, जवळजवळ गेलेल्या सासूबाईंना परत आणणारी ती शक्ती कोण? बरोबर ओळखलं तुम्ही, अहो स्वामीच. म्हणून तर म्हणतात, भिऊ नकोस मी तुझ्या पाठीशी आहे.